भाजपा मुंबई यांच्याद्वारे केले डोळे तपासणी आणि मोफत चष्मा वाटप शिबिराचे आयोजन भाजप सेल मुंबई अध्यक्ष श्री जी जंगला यांच्या मार्गदर्शनाखाली व मानखुर् शिवाजीनगर विधानसभा एन जी ओ सेल अध्यक्षा सप्रणिता दिनेश घोटणे यांच्या नेतृत्वाखाली आज मिशन दिशा अंतर्गत लोटस डोळ्यांचे हॉस्पिटल जुहू जु यांच्या सहकार्याने शारदा विद्यामंदिर इंग्लिश स्कूल इमारत क्रमांक एकोणसत्तर लल्लूभाई कंपाउंड मध्ये रिक्षा टॅक्सी ओला उबेर या सर्व ड्रायव्हर्स डोळे तपासणी आणि मोफत चष्मावाटप शिबिराचे यावेळी आयोजन करण्यात आले सदर कार्यक्रमास उपस्थित श्री दिनेश कृष्णा घोटणे सौ प्रणिता दिनेश घोटने श्री संजय निराळे श्री राजेश कुमार यादव श्री विशाल नारकर श्रीमती हेमा वारोसे श्री अजित लवटे सौ पूनम सरगर श्री विक्रांत कांबळे आदी सर्व पदाधिकारी कार्यकर्ते तसेच रिक्षा टॅक्सी ओला उबेर इत्यादी दे ड्रायव्हर्स देखील उपस्थित होते भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी इन्सोएल मुंबईचे अध्यक्ष माननीय हेमंत जगला यांच्या मार्गदर्शनाखाली आज इथे भारतीय जनता पार्टी एन जी ओ सेलच्या वतीने आज ललूबाई कंपाऊंडमध्ये शारदा विद्यालयामध्ये आज आपण रिक्षा टॅक्सी आणि ओला उबेर ड्रायव्हरसाठी आज इथे कॅम्प ठेवलेला आहे चष्मा शिबिरचं म्हणजे मुख्य नेत्र चिकित्सा शिबिर त्यामध्ये आपण मुंबईत त्यांना देतो आणि तिथे बरेच रिक्षा ड्रायव्हर टॅक्सी ड्रायव्हर आणि ओला वगैरे ड्रायव्हर यांचा प्रतिसाद चालू आहे लोक आणि आजचा हा कॅम्प आम्ही रिक्षा ओला उबेर या ड्रायव्हरसाठी वगैरे लावलेला आहे आणि यासाठी आम्हाला आमचे मुंबई अध्यक्ष श्री हेमांगजी जंगला यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि श्री दिनेश घोटणे यांनी आम्हाला खूप सहाय्य केलं यांच्या आणि आम्ही हा मिशन दिशा यांच्याकडून लोटस हॉस्पिटलतर्फे हा कॅम्प लावलेला आहे आणि डॉक्टरांचा आणि रिक्षावाल्यांनी खूप सहाय्य केल्याच्यात चांगला कॅम्प खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे आम्हाला आणि या सर्वांचे खूप खूप धन्यवाद तेच आता मी बी जे पी एन जी ओ सेलमधून मी माननीय ये जगला हे मुंबई अध्यक्ष आहेत आणि मी इथे मानकुल विधानसभेतून अध्यक्ष आहे आणि आम्ही इथून खूप चांगल्या प्रकारे आम्हाला लोकांकडून प्रतिसाद आहे आम्ही त्यांची खूप सारी बी जे पीकडून आम्ही त्यांची मदत करू शकत आहोत आम्ही गरिबांना बिलचे वाटत आहोत गोरगरीब मुलांना आम्ही त्यांना पाहिजे तसं कॅडबरीज चॉकलेट्स बिस्किट्स जे हाय क्वालिटीचे बिस्किट्स वगैरे आहेत जे हाय सोसायटीतील लोकं खातात तेच बी जे पी आणि हेमंत सर म्हणतात की गोरगरिबांपर्यंत तेच च मिळ मिळालं पाहिजे जे श्रीमंताची मुलं खात आहेत ते गरिबांच्या मुलांनासुद्धा मिळालं पाहिजे आणि अशा प्रकारे आम्हाला कॉलनीतून लोकांकडून खूप चांगल्या याच्यामध्ये प्रतिसाद मिळत आहे आणि खूप छान प्रकारे काम चाललं आहे हे मिशन दिशा आणि लोटस हॉस्पिटलकडून ही जी डॉक्टर्सची टीम आलेली आहे त्यांनी खूप चांगल्या प्रकारे लोकांचा चेकअप करत आहेत आणि खूप छान प्रकारे लोकांना त्यांनी हेल्प केले लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे रिक्षावाले वगैरे आणि चांगलं चाललं आहे त्या तो वो तरह से मैं कहना चाहता हूँ कि जिसके लिए जो कैम्प चल रहा है ना पे जो दूसरे चश्मे का कैम रही है तो लोग रिक्शा टैक्सी ड्राइवर होता है उन लोगों को काफ़ी एक्सीडेंट होता है कि उन लोगों को दिखता नहीं है काफ़ी जल्दी उसकी वजह से ये कैम्प रखा गया है जितने लोग आ रहे हैं वो टैक्सी ड्राइवर है या फिर ओला वोर के जो ड्राइवर्स है वो लोग के लिए ये कैम्प रखा गया है तो इसमें क्या होता है कि जैसे कि बहुत लोगों ना मतलब आए नहीं कर सकते हम लोग फ्री कैम है तो ये नोटस हॉस्पिटल इनके साथ डॉक्टर है एन टीम है ही में तो ये लोग आपको चेकअप करेंगे ज़्यादा कुछ प्रॉब्लम हो तो लोग अपने हॉस्पिटल में बुला के वहाँ पे आपको चेकअप वगैरह करके भी मतलब इसका साथ डॉक्टर तो आपको जागरूक करने के लिए क्या रिस्पांस मिल रहा है वो सारी चीज़ें हम लोगों को ये कर रहे हैं उनके साथ में और अपना जो फ्रेश खास के सही से हमको तो जो ये उनका सहयोग मिला है उसके लिए बहुत बहुत मैं आभारी और उन्होंने बहुत अच्छे से चीज़ बहुत सारी चीज़ें किया है उनको सारी चीज़ें और उसके साथ ही जो यहाँ के सहयोग मिल रहा है बहुत ही अच्छा मिल रहा है और पार्टी को उससे बहुत पार्टी का सर्वात प्रथम मी माननीय हनुमान चंद्रासाहेब भारतीय भारतीय जनता पार्टी <लगाएगा> एन जी ओ से यांचे आर्थिक स्वागत करतो कारण त्यांच्या मार्गदर्शनासाठी हे जो कार्यक्रम चालू आहे त्यांनी जे आम्हाला प्रेरणा दिली की आपण गोर गरिबापर्यंत पोचलं पाहिजे गोर गरिबागत पोचल्यानंतर आपल्याला काहीतरी तो फळ प्रकल्त म्हणजे आमच्या शहरात की चालक आहेत किंवा हे आरटो चालक आहेत ही व्यवस्थित का त्याला दिसणार त्याला थोडंफार कमजोरी असते कोणाला काय असते शिबिर असतात चांगले व्यक्त करत आहेत चांगलं आम्हाला मार्गदर्शन करत आहेत डॉक्टरसुद्धा चांगले सहयोग करत आहेत फाउंडेशन आहे हे सुद्धा चांगले लोक हॉस्पिटल आहे मान्य साहेब आहेत दिनेश साहेब आहेत आमचे राजेश भाई आहेत सगळे सगळेजण चांगलीच मदत करत आहेत आणि सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद जो आम्ही कॅम्प वो सिर्फ स्पेशल ऑटो के लिए होते उनको इतना काम रहता है कि उनको इतना आँखों का जांच का टाइम नहीं मिलता है तो उसके लिए हमने एक ऑटो ड्राइवर्स और टैक्सी ड्राइवर्स वो लोग यहाँ पर फ्री में हम चश्मा यहाँ पर देते हैं लोटस आय हॉस्पिटल से यहाँ पर हम प्रोसीजर ऐसा करते हैं कि ड्राइविंग लाइसेंस उनका मांगते हैं मांगते हैं और उनका ड्राइविंग लाइसेंस अगर रहेगा तो आगे प्रोसीजर करेंगे जिसमें उनकी पूरी हिस्ट्री डिटेल्स लेते हैं कि वो कितना कमाते हैं कितने साल से गाड़ी चला रहे हैं कोई एक्सीडेंट हुआ है कि नहीं एक साल में और जैसे कि भाड़े का घर है या खुद का घर है ये सारे सवाल पूछने के बाद हम उनके आँखों पर पूछते हैं कि आपके पास चश्मा है कभी यूज़ किया है कितना नंबर है उनकी आँखों में वो जांच करते हैं उसके बाद उनका आँखों का प्रेशर कितना है और उसके बाद हम ये देखते हैं कि उनके आँख में और भी कोई चीज़ की तकलीफ हो होती है बिन्दी तो उससे भी हम वहाँ पर उनको रेफर कार्ड देते हैं ताकि वो लोटस है हॉस्पिटल में आए और वो पूरा अपने आँखों का जाँच करें तो जैसे आँखों में कोई भी तकलीफ हो कुछ भी जैसे चश्मा देना रहा तो हम यहाँ पर अवेलेबल करके उनको दे देते हैं बना के फ्री लेकिन अगर मोतियाबिंद का है तो जैसे हॉस्पिटल में बड़ी मशीन तो वो जगह पर हम पूरा डिटेल में सर्च कर सकते हैं कि कैसा कितना स्टेज है कैट्रैक का जो हम मोतियाबिंद में बोल रहे हैं उसके लिए हम लोटस में बुलाते हैं और फिर पूरा वर्क वहाँ पर हॉस्पिटल आज के इस पर बता रहे आज के इसमें तो बीस हो गए हैं ऑटो ड्राइवर्स कम के उनके ड्राइविंग लाइसेंस के साथ और इससे पता चल रहा है कि जो ऑटो ड्रायवर है वो नजदीक के मोस्टली चालीस के ऊपर ही ऑटो ड्राइवर्स होते हैं उनके लिए दूर का तो वो समवट मैनेज कर लेते हैं लेकिन नजदीक का चश्मा बहुत जरूरी होता है उसी से ही सिग्नल देखते आगे स्टेयरिंग चलाते हैं तो आज तो अच्छा काउंट हुआ है जैसे कि 20 लोग में से 15 लोग ने नजदीक का चश्मा मतलब उन्होंने ऑर्डर दिला अशाच प्रकारच्या नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि सोबतच या व्हिडिओला लाइक आणि शेअर करायला विसरू नका